होतो.
मग हा संधिवात पूर्ण बरा होऊ शकतो?
हां, हा सगळ्यात बेस्ट क्वेश्चन आहे. ॲक्च्युली काय आहे की आता याच्यामध्ये आपण एक 30-30% असं डिवायडेशन करूया. काही संधिवात जे आहेत, ज्याच्यामध्ये आजकाल एक सगळ्यात फेमस प्रकार डेव्हलप झाला आहे तो म्हणजे Chikungunya. आता Chikungunya हा एकच व्हायरस नाही आहे, असे अनेक व्हायरस असतात. पण बरेच वेळा Chikungunya हा निगेटिव्ह पण येतो आणि तरी पेशंटला मात्र सगळा त्रास होत असतो.
हं, हं, हं.
तर Chikungunya झालेला तो तर त्याचं कसं सिम्पटम कसे असतात की एका दिवशी एकदम थंडी वाजून ताप येणं आणि दुसऱ्या दिवशी सांधे आखडणं. ह्या टाईपचा जो संधिवात आहे किंवा चिकनगुनियाची लक्षणं ही पुढे 2-3 महिने चालतात. वेळेत जर उपचार मिळाले, आता आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही त्याच्यावर उपचार करतो, तर जवळजवळ 100तले 99% पेशंट बरे होतात.
अरे वाह!
पण चिकनगुनियाकडे दुर्लक्ष केलं किंवा दुसऱ्या काही कारणाने पण संधिवात होतात आजकाल.
बरं.
त्याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स असतात, लेडीजमध्ये अनेक प्रकारचे आजार असतात, काही प्रमाणात डिफिशियन्सीज असतात, काही जीवनसत्व कमी पडणं, वर्षानुवर्ष स्वतःकडे लक्ष न देणं, ह्यानं जो संधिवात डेव्हलप होतो त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या रक्ताच्या तपासण्या आपल्याला कराव्या लागतात आणि ते चेकिंग खूप महत्त्वाचं आहे.
हं.
त्याच्यामध्ये विष त्याचं किती आहे आणि किती प्रकारचे संधिवात त्या एका पेशंटमध्ये आहेत, पुन्हा त्यांची प्रतिकारशक्ती किती आहे, याच्यावर हा संधिवात पूर्ण बरा होणार की नाही हे समजतं. दुसरी गोष्ट की प्रॉपर ट्रीटमेंट पण इम्पॉर्टंट आहे, की व्यवस्थित ट्रीटमेंट मिळाली तर आत्तापर्यंतचा असा एक्सपिरियन्स आहे की 100तले 50% पेशंट बरे होऊ शकतात पूर्ण, म्हणजे अगदी 15-18 वर्ष संधिवात पण.
ओके. बरं.
पण काही प्रकारचे संधिवात असे आहेत की त्याचं 2% विष रक्तात राहू शकतं आणि त्याच्याकडे आयुष्यभर लक्ष द्यावं लागतं.
हं.
काही प्रमाणात ट्रीटमेंट लागते. सुरुवातीला एक 2-4 वर्ष ट्रीटमेंट घेतल्यावर बराचसं म्हणजे 98% ते गायब होतं. 2%साठी मात्र लक्ष ठेवून ट्रीटमेंट घ्यावी लागते.
ओके. सर, जसं तुम्ही म्हणालात की Chikungunya, तर Chikungunya आणि संधिवात लक्षणं थोडीशी सारखीच असतात.
असं आहे. हो, बरोबर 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 बरोबर
मग ओळखायचं कसं की हे लक्षण आणि काय नेमका आपल्याला त्रास कशामुळे होतोय?
बरोबर. सध्या ह्याच्यामध्ये खूप मोठं कन्फ्युजन आहे. ॲक्च्युली काय झालं की संधिवात हा खूप पूर्वीपासून आहे, म्हणजे अगदी 2000 वर्षापासून पण आयुर्वेदिक पुस्तकातनं पण उल्लेख आहे आणि नॉर्मल मॉडर्न मेडिसिनमध्ये पण त्याचा उल्लेख आहे.
ओके. हं.
संधिवातामध्ये काय होतं की जी लक्षणं निर्माण होतात ती हळूहळू होतात.
ओके.
की पहिल्यांदा बोटाला सूज येते, मग पायाच्या बोटांना सूज येते, मग हळूहळू सांधे आखडायला लागतात, सकाळी उठल्यानंतर आखडल्यासारखं वाटायला लागतं आणि अशक्तपणा किंवा चालताना त्रास होणं, हा हा जो हा ओव्हर the period he process gradually असते, त्याला आपण संधिवात म्हणतो.
हां. हं. म्हणजे ही प्रोसेस थोडी स्लो आहे. हां. ओके.
आणि चिकनगुनियामध्ये कसं होतं की Chikungunya हा एक शब्द झाला, त्यात आता अनेक प्रकारचे व्हायरस पण आहेत, सिमिलर व्हायरस आहेत.
हं.
एका दिवशी सडन एक दिवशी थंडी वाजून ताप येणं आणि 2 तासात तुमचे सांधे सगळे आखडणं, हा जो आजार आहे आणि मग पुढे तो बराच काळ चालू राहणं, हा Chikungunya आहे.
बरं. हं.
आणि संधिवातामध्ये मॅक्सिमम सांधे दुखतात, चिकनगुनियामध्ये सांधे आणि स्नायू दोन्ही दुखतात.
ओके. हं. ओके.
हा दोन्हीत मात्र अगदी लक्षात ठेवण्यासारखा अगदी क्लिअर कट फरक आहे की ताप येऊन एका दिवशी अचानक सांधे आखडले की तो Chikungunya.
त्यावरून आपण ओळखू शकतो लगेच. बरं. तर doctor, संधिवात हा काय आहे नेमका प्रकार आणि तो कशामुळे होतो?
संधिवातामध्ये आता काय होतं की त्याची कारणं जी आहेत बेसिकली, बरेच वेळा आता मॉडर्न मेडिसिनच्या पुस्तकात बघितलं तर बरेच वेळा असं सांगितलं जातं की ह्याला फारसं काही कारण सापडत नाही.
हं. हां.
पण कारणं आहेत त्याला. आणि त्याच्यामध्ये काय होतं की एखाद्या पेशंटला ताप येणं, त्याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा अनेक प्रकारचे दुसरे कुठले तरी आजार असणं, थायरॉईड असणं किंवा तुमच्या हाडामध्ये ताकद किंवा शक्ती कमी असणं, ज्याला आपण बोन डेन्सिटी म्हणतो, ही आजकाल आपण काही चेक करायला जात नाही. तर काही पेशंटमध्ये, एस्पेशली लेडीजमध्ये, जेव्हा मेनोपॉज चालू असतो तेव्हा बरेच वेळा हार्मोन्स डिफिशियन्सी होत असते आणि हार्मोन डिफिशियन्सी झाली की त्यातून हळूहळू हळू कॅल्शियम उतरायला लागलेलं असतं. तर त्यामुळे सुद्धा जर दुर्लक्ष झालं तर संधिवात होऊ शकतो. त्यानंतर काही औषधं सतत लोकांना घ्यायची सवय असते. त्या औषधांचे दुष्परिणाम म्हणून पण कधी कधी नंतर तुमची प्रतिकारशक्ती कॉम्प्रोमाइज होते आणि हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. सध्याच्या काळामध्ये लाईफस्टाईल जे सध्या जे डिस्टर्ब होतं आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि ते तरुण मुलं मुली पण खूप स्वतःला डिस्टर्ब करून घेत आहेत. बेसिकली रात्री उशिरा जागरण आणि सकाळी उशिरा उठणं, त्यानंतर ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण आणि रात्री जेवणाचं याचं टायमिंग नसणं, वेळा चेंज होणं, त्यानंतर बाहेरचं फास्ट फूड खाणं की ज्या फास्ट फूडमध्ये सात्विक अन्न किंवा सत्व नसतं, ज्याच्यामध्ये विटॅमिन्स नाहीत, प्रोटीन्स नाहीत, कार्बोहायड्रेट्स नाहीत, ते पोटभर खाल्लं जातं आणि जे खऱ्या अर्थानं चपाती, भाजी, भाकरी, उसळ, आमटी जे गरजेचं आहे ते कमी होतं.
किंवा वेळा चेंज होणं. जे गरजेचं आहे तर ते कमी होतं.
त्यामुळे तुमचा शक्तिपात होतो. ती शक्ती लेडीज मी बघितलं आहे की 10-10 वर्ष हिमोग्लोबिन कमी असतं. पण अशी सांगायची आता एक पद्धत येऊन पडून गेली की नाही, आमचं हिमोग्लोबिन 8च असतं. पण असा कुठं थंब रूल नाही आहे. उलटं हिमोग्लोबिन 12.5 पाहिजे हे लाख पेशंटवर अभ्यास करून सायंटिस्टनी लिहिलेलं आहे, डॉक्टर्सनी लिहिलेलं आहे. तर ते 12.5 पाहिजे, ते जवळपास पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या प्रोलॉंग डिफिशियन्सीज, बराच काळ कॅल्शियम कमी असणार रक्तामध्ये, व्हिटॅमिन डी, B12 आजकाल एक सध्या फार मोठा इश्यू झाला आहे, कारण उन्हात आपण काही जात नाही, त्यामुळे डी हे लोकांचं साधारणपणे 30च्या पुढे लागतं, 50च्या आत. तर काही लोकांचं 5, 2, 8 असतं आणि असं ते खूप कमी.
बापरे, खूपच कमी आहे म्हणजे.
आणि 4-4 वर्ष ते तसेच अंगावर काढत असतात, चेकच करत नाहीत. का तर ती टेस्ट थोडीशी महाग आहे म्हणून. म्हणजे काय झालं की रक्तामध्ये काही गोष्टी कमी असणं किंवा रक्तात काही गोष्टी जास्त असणं, त्याच्यामध्ये युरिक ॲसिड स्पेसिफिकली, तर त्याचा परिणाम म्हणून संधिवात होऊ शकतो आणि तो एकदा झाला की मग प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागतात.
त्याचा सगळ्याचा परिणाम होतो.
तर ही त्याची कारणं असू शकतात. आणि याच्यासाठी एक महत्त्वाचा उपाय असा आहे की आपण स्वतःला कसलाही त्रास नसला तर वर्षातनं एकदा पूर्ण तपासायला पाहिजे, तर तुम्हाला आधी म्हणजे जागृती येऊ शकते त्याच्यामध्ये काय होते आणि त्या दुरुस्त केल्या तर पुढे संधिवात टाळू शकतो आपण, असं पण आहे.
आणि कळेल नेमकी काय काय गोष्टी होत आहेत. नक्कीच. सर, आमच्या एका पॉडकास्टमध्ये ना श्वसन विकार तज्ज्ञ doctor अनिल मडके सर आले होते आणि त्यांनी पण असं सांगितलं होतं की अस्थमा आजाराची सुरुवातच त्या गोष्टीपासून होते, संधिवातामुळे पण होते.
बरोबर. होऊ शकते, होऊ शकते.
तर मग संधिवातामुळे म्हणजे फक्त हा सांध्यांचाच रोग आहे का इतर अवयवांना पण त्याचा त्रास किंवा परिणाम दिसून येतो?
बरोबर. खूप छान क्वेश्चन आहे, कारण ह्यातलं बऱ्याचशा पेशंटना तर काही माहीतच नसतं. इव्हन काही doctor पण त्याच्यामध्ये काही फारसं पेशंटना एक्सप्लेन करून सांगत नाहीत. म्हणजे याच्यात एक साधा सिम्पल क्वेश्चन असा आहे की संधिवात आपण समजा अंगावर काढला किंवा दुखतंय, पेन किलर गोळी घ्यायची आणि ते ढकलायचं. पेन किलर गोळी ही काही ट्रीटमेंट नाही आहे. संधिवात म्हणजे आज बरं वाटतं एवढंच, तो आजार बरा होत नाही.
म्हणजे तात्पुरता परिणाम.
संधिवाताचा प्रॉब्लेम काय आहे की संधिवात हे एक विष आहे, ज्याला अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स म्हणतो आपण, की पांढऱ्या पेशी ज्या असतात त्या ह्या तुमच्या या विचित्र आजारांमुळे किंवा कुठल्या तरी गोष्टीमुळे चिडतात आणि चिडल्यानंतर त्या आपल्याच शरीरातल्या ऑर्गन्सवर अटॅक करायला लागतात. याला आपण AutoimmuneDisorder असं म्हणतो. तर AutoimmuneDisorder जो आहे तो आपली प्रतिकारशक्ती इम्बॅलन्स झाल्याचा परिणाम आहे. कारण यात एखादाचा संधिवात जंतूंमुळे होतो, पण बाकी सगळ्या ते आपली प्रतिकारशक्तीच आपल्यावर अटॅक करते म्हणून होतो. मग आता ह्यात काय होतं की पेशंट फार अंगावर काढतात, बऱ्याच वेळा दाखवत नाहीत, हे काय आज बरं होईल उद्या बरं होईल म्हणून ठेवतात. मग त्यातला संधिवात जर विष वाढत गेलं तर सगळ्यात पहिलं जे काय प्रॉब्लेम आहे तो म्हणजे सूज येणं, दुसरं बोटं वाकडी होणं, डिफॉर्मिटीज होणं आणि गुडघे झिजणं, खुबे झिजणं. जवळजवळ संधिवातच्या जे 20% पेशंटमध्ये अनफॉर्च्युनेटली 5-10 वर्षात जर आपण त्या गुडघेचे फोटो काढणं हे खूप म्हणजे doctor चं काम आहे की तुम्हाला संधिवात आहे ना, तुम्ही तुमच्या गुडघ्यांचे खुब्याचे फोटो काढा. का तर 5-10 वर्षात ते विष तिथं साठून ते सगळं खडबडीत होऊन जातो, गोळा तो, किंवा गुडघ्यातली गादी पूर्ण खडबडीत होते आणि त्यांची ऑपरेशन्स करावी लागतात, बदलावं लागतं गुडघे. म्हणजे आमच्याकडे पेशंट आल्यानंतर आम्ही त्यांना सांगतो की आता तुमचा संधिवात बरा करू शकतो, पण आता खराब झालेल्या गुडघ्याला आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही बदला आता ते. तसं त्याचा फुफ्फुसावर पण परिणाम होतो. संधिवातात जे विष असतं ते, आणि फुफ्फुसाच्या खाली जे एरियाज असतात फुफ्फुसामधले, तर तो अल्व्हिओलर एरिया जो आहे तर त्याचे 25%, 10%, 30% असं तो खराब व्हायला लागतो, ज्याच्यामध्ये फायब्रोसिस होतं आणि तो असा स्कार टिश्यूनी फुफ्फुसं भरून जातात आणि मग ऑक्सिजन कमी पडायला लागतो. त्याला इंटरस्टिशियल लंग डिसीज असं म्हणतात. त्यामुळे बरेच वेळा संधिवात आहे आणि दम लागतोय तर आम्ही मडकेसरांसारखे किंवा चेस्ट फिजिशियनकडे पाठवून देतो आणि CT scan करून ते ठरवतात की बाबा खालचा भाग खराब होतोय का, आणि असेल तर मग त्याला त्यांची जी काही ट्रीटमेंट असते, काही एक माइल्ड स्टेरॉइड किंवा ते होऊन निदान पुढचं डॅमेज होऊ नये यासाठी प्रयत्न केले जातात. नंबर 2, डोळ्यांमध्ये पण नुकसान होऊ शकतं. संधिवातामध्ये डोळ्याचं जी भावली असते त्याला आयरिस म्हणतो आपण, त्याला सूज येऊ शकते, तर तिकडेही लक्ष कमी असतं लोकांचं. नंबर 3 की काही असे संधिवात आहेत की ज्याच्यामध्ये ANA anti nuclear antibody म्हणजे स्नायूचा संधिवात ज्याला म्हणतो किंवा कोलॅजनस टिश्यू डिसऑर्डर असं म्हणतो, त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं गेलं, एक तर तो बरेच वेळा आयुष्यात बरा होत नाही पूर्ण, आणि त्याच्याकडे सतत तुमचं लक्ष पाहिजे की विष किती आहे. त्यांना काय होतं की तुमच्या स्नायू आणि रक्तवाहिन्यांच्या आवरणाला सूज यायला लागते. आणि ह्या सुजेमुळं काही लोकांना मेंदूत रक्तस्राव होणं, हृदयाच्या बाहेरच्या आवरणाला सूज येणं किंवा किडनीज खराब होणं असे प्रकार पण घडू शकतात.
बापरे.
हां.
अच्छा, ट्रीटमेंटबद्दल आपला सगळा विषय चालूच आहे, तर कशा स्वरूपाची ही ट्रीटमेंट दिली जाते?
हां, आता काय होतं की दोन सेक्शन्स त्याचे करावे लागतात. एक म्हणजे की संधिवात कोणत्या प्रकारचा आहे, विष किती आहे आणि पेशंटचा त्रास किती आहे. उठल्यानंतर अजिबात चालताच येत नाही, बोटं वाकडी झाली आहेत, पाय चालू शकत नाही, असे जेव्हा फेज असतील तेव्हा आणि खूप दुखत असेल आणि हिस्ट्री मागची की एक 6 महिन्यापासून संधिवात झाला आहे तर ठीक आहे, तुम्ही फक्त आयुर्वेदिक घ्या, एखादा मॉडर्न मेडिसिन देऊ शकता. पण 15-15 वर्षाची हिस्ट्री आहे आणि आपल्याला कळते की आता याचं खूप नुकसान व्हायला लागले. बरेच वेळा तिथं आम्हाला सुद्धा मॉडर्न डॉक्टरांकडनं किंवा आम्ही स्वतः काही मॉडर्न औषधं, ज्याला डिसीज मॉडिफाईंग मेडिसिन्स म्हणतात, ती मेडिसिन्स मात्र द्यावीच लागतात, कारण त्या सांध्याचं नुकसान होऊ नये. आणि तो पेशंटची म्हणजे मी परवा मगाशी बोललो तसं की तो खुबा खराब होतोय दिसतंय आपल्याला आणि आपण तो खराब होऊ देतोय आणि मग पुढे ऑपरेशनवर जाणार, त्याच्यापेक्षा डिसीज मॉडिफाईंग मेडिसिन्स पण घ्या, फायब्रोसिस कमी होऊ दे. जर अगदी थोडक्यात असेल तर ते परत रिकवर होतं व्यवस्थित. आणि परमनंट विष जाणं ह्याच्यामध्ये थोडं मॉडर्न मेडिसिनमध्ये काही लिमिटेशन्स आहेत की तो संधिवात कम्प्लिटली जात नाही बरेच वेळा, तिथं आयुर्वेदिक औषधं चांगलं काम करतात. आणि आयुर्वेदिक औषधांचं मग ह्याच्यामध्ये असं की त्याला एक तर साईड इफेक्ट फारच कमी असतात योग्य प्रमाणात आणि योग्य डॉक्टरनी दिली तर. आणि ती जी औषधं असतात तर ती जर प्रॉपर व्यवस्थित घेतली तर त्याचा टाईम पिरियड थोडा जास्त असू शकतो की 3 महिन्यापासून 1.5 वर्ष, 2.5 वर्षापर्यंत पण जाऊ शकतो. हे जे विष तयार होतं रोज पेशंटच्या संधिवाताचं, ते विष ती औषधं बरोबर कमी करायला सुरू करतात आयुर्वेदिक औषधं. म्हणून मी पेशंटना काय सांगतो की ॲक्यूट प्रॉब्लेम आहे आता आणि यातनं फुफ्फुस खराब होणार आहे किंवा खुबे खराब होणार आहे, तर तुम्ही मॉडर्न पण हे घ्या, 2-3 त्या गोळ्या चालू ठेवा आणि क्रॉनिकसाठी कायमचं जायसाठी हे औषध सुरू ठेवा. आणि आता आम्हाला ह्या ॲडज्युव्हंट थेरपीचा जास्त उपयोग होतो.
त्यामुळे ते बॅलन्स दोन्ही गोष्टी एकत्र आल्या तर नक्कीच फरक दिसेल.
आणि व्हिटॅमिन्स जे कमी आहे रक्तात ते पण घ्यायला पाहिजे. ते परत चेक करावं लागतं की व्हिटॅमिन डी तुमचं 5 आहे फक्त, 35 झाल्यानंतर तुम्ही ते बंद करा आणि महिन्यातनं एखादी गोळी चालू ठेवा, त्यांना पण तो संधिवात परत येत नाही मग. पण हेही लोक विसरतात बरेच वेळा. तर हा ट्रीटमेंटचा पॅटर्न आहे आणि याचा उपयोग होतो. पण संधिवातात एक गोष्ट सांगतो की लोक पटकन जाऊन पंचकर्म करतात आणि वाटतं त्यांना की हे कायमचं निघून जाईल, पण असं काही होत नाही. कारण विष हे लिव्हर तयार करत असतं, त्यात तयार होत असतं मेटाबॉलिझममध्ये. त्यामुळे आम्ही तर उलटा अशा पेशंट सांगतो की जर सांध्यांना सूज आलं तर अजिबात मसाज घेऊ नका. लोक मसाज घेऊन येतात आणि ते डबल सुचतं नंतर. पण ह्याला मसाज शक्य तेवढा अवॉइड आहे, अवॉइड करायला सांगितला जातो आणि अगदी जंटल हलक्या हाताने तेल लावणं, शेकणं हे चालू शकतं. पण असं चोळून मसाज करू नये, कारण ते रक्त उलटीकडे जातात ती विष पॉयझन्स. त्यामुळं खूप विचार करून करावं लागतं. आणि जर नाजूक असेल पेशंट त्यांनी तर अजिबात पंचकर्म घेऊ नका. जरा तब्येत बरी आहे, फॅटी आहे पेशंट, तर त्याला फॅट कमी करायसाठी घेऊ शकता. पंचकर्म हे खूप चांगलं आहे, नो डाऊट, पण कुठं आणि कसं वापरायचं हे कळलं पाहिजे.
हे कळलं
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांना आजार पूर्ण जाईलच असं मात्र नाही, म्हणजे ते डोक्यात ठेवून फक्त जाऊ नये. आत्ता विष कमी होतं, थोडं बरं वाटतं, पण मेन ट्रीटमेंट आहे ही प्रोलॉंग त्याचं टेस्टिंग करणं, घेणं आणि पूर्णपणे संपेपर्यंत वाट बघणं.
घ्यायला पाहिजे.